Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की बऱ्याच म्हणजे दादा होते, त्यांची पण मागे कमेंट्स आलेली होती आणि मेसेज होता त्यांचा, आणि एक ताई त्यांचा पण होता. तर घरात मुलं ऐकत नाही, मुलं चिडचिड करत असतात किंवा रागीटपणा करत असतात, तर त्याविषयी ते बोलले होते मला सेवा सांगा ताई, काही सेवा असेल तर. मी तेव्हा त्यांना सांगितलं होतं की नक्कीच सांगेल. रक्षा जी आहे, रक्षेविषयी जी सेवा आहे, अति उच्च कोटीची अशी सेवा आहे महाराजांची, ती नक्कीच मी सांगेल असं. आणि आज सांगणार आहे. एक ताई आहेत, त्यांनी पण मेसेज केलेला होता की नवरा बायकोंचं भांडण होत असतं सारखं आमचं, तर त्याच्यावरती तुम्ही सेवा सांगा. हे बघा, सगळ्यात आधी सांगेल की थोडंफार भांडण होत असतं, ह्या कटकटी ज्या असतात जास्त टोकाला जाऊ नयेत याच्यासाठी आपण खूप भरपूर प्रमाणात सेवा करत असतो आणि आपल्याला कधीतरी वाटतं की आपण सेवा करूनही आपल्याला मार्ग मिळत नाही. तर तुम्हाला त्याच्यावरतीच एक मी सुंदर अशी सेवा सांगेल. अति उच्च कोटीची अशी सेवा आहे, महाराजांची खूप जवळची अशी सेवा आहे. ही सेवा मात्र तुम्हाला पूर्ण मनापासून करायची आहे, पूर्ण आतुरतेने, पूर्ण विश्वासाने ही सेवा करायची जेव्हा पण तुम्ही ही सेवा करणार आहेत. त्यामुळे सेवा केव्हा चालू करायची, काय चालू करायची, त्याला काही प्रश्न उत्तरं करू नका. तुम्हाला पटेल, तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल, ज्या दिवशी तुमचं मन झालं त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकतात, चालू करू शकतात. त्यामुळे असं नाही की गुरुवारच पाहिजे आणि हाच तिथी पाहिजे आणि तोच पाहिजे, हे महत्त्वाचं नाही आहे. की सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे तुमचा विश्वास महत्त्वाचा पाहिजे, तुमचं मन मानलं पाहिजे. तर त्यानुसार मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला सेवा ही 21 दिवसाची करायची आहे, संकल्पयुक्त सेवा करायची आहे. संकल्प म्हणजे साकडं घालणं, महाराजांना तुम्हाला साकडं घालायचं आहे बस. संकल्प म्हणजे काही मोठं हे नाही आहे. महाराजांना तुमचा काय प्रॉब्लेम आहे तो सांगायचा आहे. महाराजांजवळ बसा, आपल्या घरातच, आपल्या देवघरात महाराजांचा फोटो असतो, तिथे तुम्ही बसा. महाराजांना तुमचे प्रॉब्लेम काय आहेत, नवरा बायकोचं भांडण आहे ते सांगा, काय आहे ते, मुलं ऐकत नाही, मुलं चिडचिडपणा करतात, जिद्दीपणा करतात, रागीटपणा करत असतात, ते सगळं काही सांगायचं आहे. आणि महाराजांना आपण सांगायचं की मी ही 21 दिवस सेवा करत आहे. आपले संकल्पयुक्त सेवेसाठी जे आपले नियम अटी असतात ते आपल्याला पाळायचे आहेत. नॉनव्हेज वगैरे जो संकल्पयुक्त सेवा करणार आहे त्यांनी खायचं नाही आहे. साधे आणि सोपं. आपण समजा आपण जे आहेत सेवेकरी नेहमीचे त्यांना तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण नवीन असेल त्यांना सांगेल, जे काही संकल्पयुक्त सेवा करतो तेव्हा नॉनव्हेज वगैरे आपण खात नाही. तर तुम्हाला आता सेवा काय आहे ती मी थोडक्यात सांगेल. सेवेसाठी तुम्हाला लागणार आहे अगरबत्त्या, अगरबत्ती लागणार आहे आणि महाराजांचं नाम जे मंत्र आहे तो आपल्याला मंत्र जप करायचा आहे. आता ते काय कसं करायचं सगळं सांगते. अगरबत्त्या सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, घरगुती अगरबत्त्या किंवा आपल्या केंद्रातल्या अगरबत्त्या वापरल्या तर अतिउत्तम, कारण त्याचा उपयोग कसा करणार आहे त्याच्यावरती मी तुम्हाला सांगते. म्हणूनच आधीच सांगते की अगरबत्त्या ह्या जेवढ्या दिवस तुम्ही सेवा करणार आहात 21 दिवसासाठी निदान त्या अगरबत्त्या ह्या केंद्रातल्या का सांगते, कारण त्याचा एक विश्वास आहे आपला. आणि केंद्रामधल्या ज्या अगरबत्त्या असतात त्या पंचगव्यापासून तयार केलेल्या असतात, म्हणजे आपल्या शरीरासाठी हानिकारक नसतात, केमिकल विरहित असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल की अगरबत्त्या या केंद्रातल्या वापरा, अतिउत्तम. बाहेर तुमच्या जवळपास घरगुती अगरबत्त्या तयार करत असतील तर तुम्ही घ्या, तुमच्या विश्वासाने घ्या. ते का सांगते त्याचं कारण मी पुढे तुम्हाला समजेलच. तर 2 तुम्हाला अगरबत्त्या लावायच्या आहेत. संकल्पयुक्त सेवा करत असताना ज्या दिवशी तुम्ही सेवा चालू करणार आहेत महाराजांना साकडं घालायचं, महाराजांना सांगायचं, त्याच्यानंतर सेवा चालू करायची. त्या दिवसापासून 2 अगरबत्त्या घ्यायच्या, अगरबत्त्या लावायच्या. अगरबत्त्या लावल्यानंतर तुम्हाला स्वामींचा जो मंत्र आहे, आपला महाराजांचा गुरुमंत्र किंवा महाराजांचा जो मंत्र आहे, षडाक्षरी मंत्र, तो काय आहे? श्री स्वामी समर्थ. 6 अक्षरांचा षडाक्षरी खूप पवित्र असा मंत्र आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल हा मंत्र जप करायचा आहे, घाई घाई करायची नाहीये. जेव्हा पण मंत्र जप तुम्ही करत असणार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या प्रकारे आपल्याला मंत्र जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी याला अर्थ नाहीये. म्हणून मी तुम्हाला सांगितलं मनापासून हृदयापासून तुम्हाला सेवा करायची. कमी झाला मंत्र जप चालेल. अगरबत्ती लावली, अगरबत्ती ओवाळायची, महाराजांना लावायची आहे. एक डिश खाली ठेवायची, डिशमध्ये आपली जी विभूती असेल ती पडेल अशा प्रकारे, आणि तिथे बसून अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. आता ह्या सेवेला बायचान्स अर्धा तास लागू शकतो. अर्ध्या तासापर्यंत तुम्हाला सांगेल, तुम्हाला घर, मुलं, संसार ह्या गोष्टी अर्धा तास जोपर्यंत तुम्ही सेवा करणार आहेत तोपर्यंत कशाकडेही लक्ष द्यायचं नाहीये. गॅसोट्यावर भाजी ठेवली आणि चपात्या करायच्या आणि ह्याच करायच्या आणि ते हे बघायचं नाहीये तुम्हाला. हे सांगेल, तुमचं मन हे महाराजांच्या सेवेतच पाहिजे, फक्त महाराज बस. जेव्हा तुम्ही सेवा करणार आहे तेव्हा फक्त महाराज समोर फोटो आहे, मूर्ती आहे, तिथे बसा, मनात महाराज आहेत, नामस्मरण चालू ठेवायचं, संसार बाजूला सारायचा आहे. भाजी चपाती काय ती बाजूला, आणि ही कुठे गेली मैत्रीण आणि तिचा फोन आला का फोन स्विच ऑफ करा अर्धा तास, तुम्हाला सांगते बाजूला ठेवा, सायलेन्स करून, नाहीतर काहीच नाही करायचंय. अर्धा तास फक्त नामस्मरण करायचंय. नामस्मरणामध्ये एवढी शक्ती मी तुम्हाला सांगेल, फक्त 3 दिवस, 3 दिवसामध्ये तुम्हाला जर तुम्ही मनापासून केली श्रद्धेने विश्वासाने महाराजांची सेवा, 3 दिवसात तुम्हाला फरक जाणवेलच. एवढी शाश्वती आहे या नामस्मरणामध्ये. म्हणून तुम्हाला सांगेल ही सेवा तुम्हाला करायची आहे, कोणाची घेणं नाही देणं नाही. 21 दिवस आपल्याला कोणाच्या कुटा करायच्या नाही, कोणाचं निंदा नालस्ती करायची नाही. आपली 21 दिवसाची सेवा मनापासून महाराजांची करायची आहे. तिथे बसतो तेवढ्या वेळपर्यंत झालं. आता सेवा आपण ही करायची सांगितलं. आता तुम्हाला सांगेल की आता जे विभूती पडणार आहे आपली, जी अगरबत्तींची विभूती असेल ती एका डब्बीत ठेवा तुम्ही सांभाळून. रोजची विभूती पडेल ती एका डब्बीत ठेवत चालायची. ती विभूती आपल्याला काय करायची, आता तुमचा मुलगा आहे समजा, मुलगा असेल तर मुलगा रागीट आहे, चिडचिड आहे, जे काही आहे तुमचं, एका ग्लासमध्ये पाणी घ्या. पाणी घेतल्यानंतर तुम्ही त्या पाण्याकडे हसून बघायचं आहे. ती थोडीशी, बिलकुल थोडीशी विभूती घ्या, चिमूटभर पण नाही, थोडीशीच बोलते मी, ती विभूती पाण्यात टाका आणि त्या पाण्याकडे बघून आपल्याला सकारात्मक बोलायचं आहे तुम्हाला सगळं काही. माझा मुलगा खूप सोज्वळ आहे, जरी तो रागीट असेल तर आपण आपल्याला कसा मुलगा हवा आहे त्या प्रकारे आपल्याला बोलायचं आहे. माझा मुलगा माझं खूप ऐकतो, माझा मुलगा खूप अभ्यासू आहे, प्रत्येक गोष्टींमध्ये तो स्कॉलर आहे, एक नंबर असतो. या गोष्टी खूप म्हणजे तुम्हाला जे काही बोलायचं बोलू शकतात. अदरवाईज तुमचं नवरा बायकोचं भांडण होत राहतं नेहमी, काहीतरी तुम्हाला वाटतंय की नेहमीचंच भांडण आहे, कटकटी घरामध्ये, तर तुम्ही नवऱ्याला देखील असं या प्रकारे करू शकतात. पाणी घ्या, पाण्यामध्ये बिलकुल थोडंसं रक्षा टाका. तुमच्याजवळ पाणी मागतातच मिस्टर, मग तेव्हा आपण पाणी द्यायच्या वेळेस या गोष्टी करायच्या आहेत आणि नंतर आपल्याला हसून बोलायचं आहे पाण्याकडे बघून की आमचं दोघींचं खूप प्रेम आहे एकमेकांमध्ये, आमचं खूप जमतं, आमचं कधीच भांडण होते. जरी भांडण होत असलं तरी तुम्हाला त्या गोष्टी बोलायच्या नाही आहेत, सकारात्मक गोष्टी बोलायच्या आहेत आणि ते पाणी त्यांना प्राशन करण्यासाठी द्यायचं आहे. या गोष्टी जेव्हा पण तुम्हाला म्हणजे वाटेल, जेवणामधून जरी तुम्ही थोडीशी विभूती टाकली किंवा पाण्यात टाकलेलं अतिउत्तम असतं, कारण पाण्यासारखी पावर कुठेच नाही आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल पाण्यातूनच द्या जेवणापेक्षाही. तर आणि डाऊट येणार नाही. समजा एखादी व्यक्ती नाही पाणी ग्रहण करत, त्यामुळे थोडीशीच विभूती टाका, एक दोन कण जरी टाकले तरी चालेल. आणि या प्रकारे तुम्ही, आणि जर कपाळी लावली तर अतिउत्तम, जर लावत असेल तर कपाळाला लावायला रोज द्या विभूती, तुमच्या हाताने थोडीशी विभूती लावा, मुलांना असो नवऱ्याला असो, जो चिडचिड करता आपल्या घरामध्ये मुली असल्या त्यांना लावा तरीही चालेल, काही हरकत नाही. तर कटकटी जर होत असतील तर 3 दिवसांमध्ये तुमच्या घरामध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल. मात्र सेवा अशी करायची तुम्हाला सांगेल, पूर्ण मनापासून सेवा करायची आहे, पूर्ण सर्वस्व तिथे महाराजांजवळ बसून तुम्हाला सेवा करायची आहे. इकडे तिकडे मन जाऊ द्यायचं नाही. मन जरी इकडे तिकडे जात असेल तुम्हाला सांगेल त्या मनाला आवर घालायचं काम तुमचं आहे, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगेल. म्हणून एक सांगेल की मनाला आवर घाला आणि तिथे बसायचं आहे. येथील मनात 100 विचार येतात, माझ्यापासून तुमच्यापर्यंत आपण मनुष्य आहेत, आपण काही मोठे हे नाही आहेत विद्वान म्हणजे ऋषीमुनी नाहीत, पण त्याला आवर घालायचं काम आपल्याला आहे. आपलं संकट जर एखाद्या उपायाने किंवा एखाद्या सेवेने एवढं मोठं संकट टळत असेल तर आपण का करू शकत नाही? आपण स्वतःला समजवायचं की मला ही सेवा करायचीच आहे आणि मी करणारच आहे. कितीही मनात विचार आले ते बाजूला सारायचे आहेत आणि मनापासून विश्वासाने तुम्ही ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. 3-4 दिवसात तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. नक्कीच नवरा बायकोंमध्ये जमत नसेल त्यांचं नक्कीच संसार जे असतो तो सुखाने होईल, मी एवढं मी तुम्हाला सांगते आणि एवढा शब्द देते. तर चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.